एकोणीस जून या रोजी स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं प्रथम पुण्यस्मरण आहे. या बैलगाडा क्षेत्रातलं एक मोठं नाव, एक अनमोल हिरा या बैलगाडा क्षेत्रात त्यांनी घडवला. वेगाचा शेवट सर्जा, तुम्ही बघितलं त्यांना एक सरांना आपल्या एक वर्ष कसं पूर्ण झालं हे समजलंच नाही. कारण तुम्ही बघितलं या बैलगाडा क्षेत्रात सगळ्यांचे लाडके होते ते. त्यांनी एक त्यांचे दोन हिरे होते, अनमोल हिरे. एक तो म्हणजे आदत किंग सुंदर आणि दुसरा वेगाचा शेवट सर्जा. परंतु तुम्ही बघितलं ते प्रकरण झालं, खूप भयानक प्रकरण झालं. सगळ्या महाराष्ट्राला एक धक्काच बसला त्या प्रकरणानं. आणि त्या प्रकरणाला एक वर्ष होतंय. आपल्यातून सर कधी निघून गेले समजलंच नाही आपल्याला. खूप खूप वाईट वाटतंय, खूप म्हणजे एवढं मिस करतोय. कारण जर सर्जा मैदानामध्ये दिसला की सरांची आठवण होतेच. कारण एक सामान्य माणसातला एक माणूस होता तो, कधीही गर्व नव्हता. एक छान व्यक्तिमत्व, सगळ्यांशी प्रेमाने वागणारे, मन मोकळाने बोलणारे. ते आपल्यातून कधी निघून गेले, एक वर्ष झालं. त्यांचा वेगाचा शेवट सर्जा हा बैल आता पळतोय, एक त्यांची आठवण म्हणून पळतोय. कारण तुम्हाला माहित आहे, जोपर्यंत सर्जा पळतोय तोपर्यंत सरांची आठवण ही कायम येत राहणार. कारण सर्जा एक त्यांचा जीवातला जीव की प्राण होता, त्यांचा एक फॅमिली मेंबरच होता आपला सर्जा. नक्कीच आता सर्जा ज्यांच्याकडे आहे त्यांना एक विनंती करतो की एकोणीस जान एकोणीस जूनला आपला सर्जा सरांच्या घरी न्यावा. कारण त्यांचं एक पुण्यस्मरण आहे, प्रथम पुण्यस्मरण आहे. एक त्यांची आठवण म्हणून एक दिवस तरी न्यावा तिथे सर्जाला आपल्या. खूप भारी वाटेल, कारण सरांना पण भारी वाटेल, सरांच्या पण आत्म्याला शांती लाभेल. कारण त्यांचा एक काळजाचा तुकडाच होता. कारण तुम्ही बघितलं ज्यावेळेस आपल्या विठ्ठल नानांच्याकडे बैल सांभाळायला होता त्यावेळेस ते इंस्टाग्रामवरून लाईव्ह यायचे, यूट्यूबवरून लाईव्ह यायचे आणि विठ्ठल नानाला सांगायचे की सर्जा दाखवा माझा, सर्जा मला बघायचे. म्हणजे पाच दहा मिनिटाला सर्जा तासाभराला जरी त्यांच्याजवळ नसला तरी नानाला फोन करायचे, नाना मला सर्जा बघू द्या. एवढं त्या प्रेम सर्जावरती, विठ्ठल नानांच्यावरती एवढं प्रेम, एवढं प्रेम कोण कधी कुणावर करू शकत नाही. बेकार वाटतंय खरंच. सरांची आठवण कायम येत राहील. या बैलगाडा क्षेत्रातलं एक मोठं नाव होतं. एकोणीस जून रोजी सबंध महाराष्ट्रातील सर्जा फॅन्स सगळे उपस्थित राहतील तिथे. एक भावपूर्ण श्रद्धांजली देतो परत एकदा. सर्जा फॅन्स कायम काळजात राहतील. सर्जा जोपर्यंत पळतोय तोपर्यंत सरांची आठवण ही कायम येणार, कायम. कारण सर्जा आहे तोपर्यंत सरांचं नाव या बैलगाडा क्षेत्रात आहेच. तो सर्जा आहे तोपर्यंत. धन्यवाद.